नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी रंगभूमी हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आणि मराठी रंगभूमीने आत्तापर्यंत वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत. असंच एक नाटक काही वर्षांपूर्वी रंगभूमीवर आलं होतं, ज्या नाटकाचं नाव होतं Todi Mill Fantacy. पुन्हा एकदा नवीन संसात काहीतरी नवीन घेऊन Todi Mill Fantacy पुन्हा येत आहे आणि बावीस तारखेला त्याचा प्रयोग आहे. त्यानिमित्ताने आज आपण संवाद साधतोय दिग्दर्शक विनायक कोळवणकर याच्यासोबत. हाय विनायक, पुन्हा एका नव्या प्लॅटफॉर्मवरती भेटण्याचा योग येतोय.
हाय हाय हाय.
तर मला जाणून घ्यायला आवडेल, Todi Mill Fantacy पूर्वी मी बघितलेलं आहे आणि आता बघायला येणारच आहे, पण काय स्थित्यंतर नेमकी घडली आणि दिग्दर्शक या नात्याने विचार प्रक्रिया काय होती?
स्थित्यंतर घडली, प्रोग्रेशन झाले. आता तुम्ही बघा ना, कोविड येऊन गेला अख्खच्या अख्खमध्ये आणि ते कोविड जसं अख्ख्या जगात आदळलं तसं ते महाराष्ट्रात, मुंबईत आड आदळलं येऊन. आणि तिथला जो वर्कर वर्किंग क्लास होता, जो कॉर्पोरेटमध्ये जात होता किंवा अजून कुठल्या ठिकठिकाणी काम करत होता, सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करत होता, त्याचे अचानक जॉब गेले. आणि त्याच्यानंतर पॅरलली शार्क टँकसारखे शो आले, स्टार्टअप इंडियाचं वारं अचानक वाहायला लागलं जोरदार वेगाने आणि घरी बसलेले हे सगळे तरुण तरुणी अचानक सेकंड काय सेकंड बिझनेस म्हणून काहीतरी करायला पाहिजे. आणि मग कोणी अजून काही विकायला लागलं, कोणी अजून काही, कोणी मच्छी, कोणी फिश, कोणी ऑर्गॅनिक फूड, कोणी अजून तोरणं बनवायला लागलं, कोणी काय करायला. बेसिकली मराठी घराघरांमध्ये जे बिझनेसला घेऊन एक नाकारतेपण होतं किंवा त्याला घेऊन जो एक आडकाठी होती, ती आडकाठी तुटली कोविडमध्ये. आणि त्यांना इगरली असं कळालं की त्यांनी ते करून बघितलं, त्यामुळे त्यांना कळालं, त्यातनं त्यांना प्रॉफिट झाला आणि ती सगळी जनता अचानक त्या धंद्यात उतरली. पण आता ती धंद्यात उतरल्यानंतर ते जे ॲक्च्युअल मार्केटवर जे रूल करणारी कम्युनिटीज आहेत किंवा लोकं आहेत, तिथे त्यांची हुकूमत नसल्यामुळे त्या गोष्टीला कुठेतरी अडथळे येत आहेत हे त्यांना रिअलाईज झालं. आता हे रिअलाईज इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला झालेलं असताना मला असं वाटतं की ते कम्युनिटीला रिअलाईज होणं, जसं की मास्क घालणं हे आपल्याला कोविडमध्ये एकत्रितपणे रिअलाईज झालं, किंवा आपल्याला कचऱ्याचं सॅग्रिगेशन केलं पाहिजे, किंवा किंवा आपल्याला हायजीनची काळजी घेतली पाहिजे, किंवा आपल्याला हे कळालं की आपल्या हॉस्पिटल सिस्टम ज्या आहेत किंवा वैद्यकीय सिस्टम ज्या आहेत त्या खूप अपुऱ्या आहेत अशा क्रायसिस गेल्या क्रायसिस आल्यानंतर हँडल करायला. त्यावेळी जे समाजभान येतं राजकारण्यांपासून, म्हणजे वरच्या हारार्कीपासून ते खालच्या हारार्कीपर्यंत जे भान येतं, ते भान महाराष्ट्रातल्या ज देशातल्या लोकांना आलं म्हणा, पण महाराष्ट्रात लोकांना जास्त करून आलं, कारण आपला ओढा हा नेहमी जॉब, सरकारी नोकरी आणि ह्या सगळीकडे राहिलेला आहे आणि तिथे पण आपण कमाल काम केलेलं आहे, त्याला काही मी हे करत नाही. पण एका कुटुंबामध्ये एक धंदा का असू नये हा जो विचार आहे हा पेरला गेला आणि त्याच्यातनं खूप साऱ्या ठिकाणी वेगवेगळे धंदे छोट्या स्केलपासून मोठ्या स्केलपर्यंत सुरू झाले, त्याच्यात इन्व्हेस्टमेंट आल्या, ग्रो झाले. मराठी माणसं, मराठी मुलं, तिथले तिथले भूमिपुत्र त्यांच्या भौगोलिक परिस्थितीचा, जॉग्रॉफीचा वापर करून कसा काय बिझनेस करता येईल याचा विचार करायला लागले. आणि हा विचार करत असताना आपल्याला जो कम्युनिटी म्हणून एक बांधिलकी असणं असण्याचा जो मुद्दा आहे, जे आज कास्टमध्ये डिवाईड झालेले आहेत, क्लासमध्ये डिवाईड झालेले आहेत, ती सगळी लोकं एकत्र येण्याच्या प्रयत्नात लागली. पण तरीही म्हणजे ह्या ह्या नाटक त्याच्यानंतर आम्हाला या गोष्टी रिअलाईज झाल्या की हे नाटक म्हणजे ते ती ट्रॅजिडी आहे की ही ट्रॅजिडी तुम्ही बघितल्यावर तुमच्याबरोबर ती ट्रॅजिडी होणार नाही खऱ्या आयुष्यात. ह्याचं समाजभान किंवा त्याचं त्याचं पॉलिटिकल अटेन्शन, नॉलेज की जर आपण एखाद्या गोष्टीत उतरतोय आणि आपल्याला अशा अशा गोष्टीचे हर्डल्स येतात तर आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, फ्युचर पॉलिटिक्स कुठल्या पद्धतीने कुठल्या बाजूने वळणार आहे त्याच्यावरती कसं कम्युनिटीचं लक्ष असलं पाहिजे आणि आपण एकमेकांशी कसे एकमेकांना बांधून राहिलो पाहिजे, ह्या गोष्टीचं भान देणारा हा प्ले आहे. आणि तो प्ले ह्या काळाचा ह्या काळाचा जो पेस आहे, आता झेन्झी लोकांचं जग सुरू होतं आहे. सो मी अशा पिढीतला आहे की मी मिलेनियल कंडिशनमधनं येतो आणि झेन्झी कंडिशन पण अनुभवतो, कारण मी पार पेजरपासून ते आता ए आयपर्यंत सगळं अनुभवलेलं आहे. स्थित्यंतरं जर कोणी बघितली असेल तर ती नाईंटी वनच्या बॅचनंतर, ज्या नाईंटी वन नंतरची बॅच आहे, ninety two ninety three, majorly ninety थ्रीची batch, ह्यांनी खूप मोठ्या प्रमाणात स्थित्यंतरं बघितली, ॲक्सेप्टन्स दाखवला, त्या गोष्टी ॲडॅप्ट केल्या आणि त्याच्याबरोबर ते जगू लागले. म्हणजे ह्याच्या पुढे कितीही स्थित्यंतरं झाली ती आम्ही ॲडॅप्ट करणार आहोत, पण ती स्थित्यंतरं एका कम्युनिटीने पण ॲडॅप्ट केली पाहिजे, त्याच्याबरोबर त्या पेसबरोबर चाललं पाहिजे आणि आपला एक्झिस्टन्स आपण सगळ्यात आपल्या भूमीवरती पॉवरफुली मांडला पाहिजे आणि तिथे आपलं अस्तित्व एकदम स्ट्रॉंग असायला पाहिजे. ह्या गोष्टीचं भान देणारं हे नाटक आहे. सो आणि ते त्या म्युझिकल स्टाईलने, त्या एकदम झेन्झी पेसने आम्ही ते सांगतो.
आणि अंकुश चौधरी प्रेझेंट्स हे बघितल्यानंतर एक उत्सुकता वाढते, तर अंकुश दादाबद्दल थोडंसं.
अंकुश अंकुश दादाला ॲक्च्युली मी वेगळ्या कामासाठी भेटलो होतो, पण आमच्यात अशी चर्चा व्हायला लागली आणि मी गिरणगावातला, तो गिरणगावातला, कळलं का? सो त्या गोष्टींमुळे आमचं कनेक्शन बिल्ड झालं, त्याच्यातनं चर्चा झाल्या, त्याला त्या प्लेविषयी माहीत होतं आणि त्या दिव एक दिवस मी त्याला भेटून गेल्यानंतर त्याचे डिस्कशन झाले काही लोकांबरोबर आणि मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही परत भेटलेलो असताना तो बोलला की मी करूया का, आपण करूया का हे नाटक? मी बोललो हां हां डेफिनेटली करूया. म्हणजे त्याची म्हणजे त्याचा काय बोलतात, कॅटातले सगळे पत्ते इस्पिक, कॅटातला इस्पिक एक एका बरोबर त्या ह्याच्यात लागला असं ते झालेलं आहे आमच्यासाठी. सो आमचा इस्पिकचा एका अंकुश दादा आमच्या बरोबर स्टँड आउट झालेला आहे आणि त्याच्या थ्रू आता ते पोर्ट्रे होणार आहे, त्याच्या थ्रू ते प्रेझेंट होतं आहे. त्यामुळे मास ऑडियन मास ऑडियन्सपर्यंत पोचण्याचा जो आमचा स्ट्रगल होता तो बऱ्यापैकी आता संपत आलेला आहे आणि आता पूर्ण ग्राउंड लेवलची जनता आमच्याशी कनेक्ट होईल, कारण ग्राउंड लेवलच्या मनात त्यांची गोष्ट सांगणारा हिरो आता आमच्याबरोबर आहे. सो.
अगदी बरोबर. आणि बावीस तारखेला नाटकाचा प्रयोग आहे शाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहामध्ये दुपारी चार वाजता. नक्की यायचं आहे तोडी मिल फॅन्टसीला रियालिटीमध्ये बघायला.